नमस्कार, Kalpanas Recipe Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गुढीपाडव्यासाठी स्पेशल जेवण. वांग्याची भाजी बनवण्याकरता मी छोटे छोटे वांगे घेतलेत आणि त्यांना असं मधनं आडवं आणि उभं कापून घेणार आहे. अशा चार फोडी करणार. वांगे कापून पाण्यात टाकायचे, नाही तर काळे पडतात. वांग्यासाठी मसाला बनवूया. मिक्सरचं भांडं घेतले, अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, थोडंसं सुकं खोबरं, लसूण आणि आलं, एक टीस्पून गरम मसाला आणि लाल मिरची पावडर एक टीस्पून, थोडी हिरवी कोथिंबीर, थोडी आपण शिल्लक ठेवणार आहोत भाजीमध्ये घालण्याकरता. याला आपण रवेदार बारीक करून घेऊया. अशा प्रकारे मसाला बारीक केला आहे आणि वांगे कट करून घेतले. तुम्ही हवं तर यामध्ये मसाला भरू शकता, पण हे छोटे छोटे वांगे आहेत, व्यवस्थित मसाला भरता येत नाही, त्यामुळे आपण डायरेक्ट मसाला वरनं भाजीत घालणार आहोत. भाजी बनवण्याकरता कुकर ठेवला आहे गॅसवर. दोन टेबलस्पून तेल घातले. तेल गरम झाले, जिरे आणि मोहरी घातली अर्धा टीस्पून, थोडासा हिंग छान गरम करून घेऊ. वांगे दोन तीन मिनिट मी वांगे छान परतले, असे ब्राऊन स्पॉट पडले. मसाला घालूया आणि मसाला घातल्यानंतर पुन्हा आपल्याला एक मिनिट यांना परतून घ्यायचं आहे. हिरवी कोथिंबीर घालूया. आता आपण यांना छान एक मिनिट परतून घेऊया. आपला मसाला पण छान परतलाय. आता पाणी घालूया. भाजीमध्ये अंदाजानुसार पाणी घालायचे. टेस्टनुसार मीठ घालूया आणि भाजी पुन्हा हलवून घेऊया. एक शिट्टी काढून घेऊया. आपली भाजी खूप छान शिजल्या जाईल. भात वरण बनवण्याकरता मी एक वाटी तूर डाळ, घरची डाळ आहे माझी, सालीसकट मी घेतलेली आहे, विदाऊट पॉलिश आहे, आणि एक वाटी तांदूळ, दोन्ही पण मी स्वच्छ धुवून घेतले. आता आपण यांना कुकरमध्ये शिजवून घेऊया. तर शिजण्याकरता यामध्ये आपण अंदाजानुसार पाणी घालायचं आहे. भातामध्ये टेस्टनुसार मीठ घालूया. हवं तर तुम्ही दोन तीन थेंब तेलसुद्धा घालू शकता. आता आपण हे कुकरला लावून तीन चार शिट्ट्यापर्यंत छान शिजवून घेऊया. भात वरण मी कुकरला शिजण्याकरता लावलेला आहे. छान तीन शिट्ट्या होईपर्यंत आपण याला शिजवून घेऊया. पुऱ्या बनवण्याकरता मी एक वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपण घट्ट मळून घेऊया. मी यामध्ये तेल वगैरे घालणार नाहीये, कारण आधीच आपण पुऱ्या तळतो, फारच ऑइली होतात, त्यामुळं मी यामध्ये बिलकुल तेल नाही घातलेलं. तरीसुद्धा आपल्या पुऱ्या खूप टम बलूनसारख्या फुगल्या जातात. आता आपण याला घट्ट मळून घेऊया. पुऱ्यांसाठी पीठ एकदम घट्ट मळल्या जातं. आपलं पुऱ्याचं पीठ मळलेलं आहे, खूप घट्ट मळले. आता शेवटी मी हे तेल घेतलंय, थोडंसं आपण तेलाचा हात लावूया, आपलं पीठ कडक होऊ नये म्हणून. अशा प्रकारे छान आपल्याला तेलात त्याला मळून घ्यायचं आहे आणि वीस मिनिट आपण या पुऱ्याच्या पिठाला रेस्ट देणार आहोत आणि मग पुऱ्या बनवणार आहोत. वीस मिनिट झालेले आहेत. आपलं पुऱ्याचं पीठ छान मुरलेलं आहे. आता आपण याचे छोटे छोटे उंडे करून घेऊया. अशा प्रकारे वाटीत मी तेल घेतले, थोडासा उंडा आपण तेलात बुडवणार आहोत आणि पुरी लाटून घेणार आहोत. अशा प्रकारे आपली पुरी तयार झालेली आहे. आणखीन दुसरी लाटून अशा प्रकारे आपल्याला सर्व पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. आता यांना तळून घेऊया. तेल छान गरम आहे. आता आपण या पुऱ्या तळून घेऊया. कडक तेलातच आपल्याला पुऱ्या तळायच्यात, म्हणजे छान अशा टम बलूनसारख्या फुगल्या जातात. पाहू शकता तुम्ही लगेच आपली पुरी किती टम फुगलेली आहे. इतक्याच व्यवस्थित आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. आणखीन एक पुरी तळून पाहूया. तेल छान गरम असेल तरच आपल्या पुऱ्या फुगल्या जातात, नाहीतर बिलकुल फुगत नाही. पाहू शकता तुम्ही किती टम पुरी आपली फुगलेली आहे. तर अशाच प्रकारे आपण पुऱ्या तळून घेऊया आणि छान अशा लालसर रंगापर्यंत आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत, तरच त्या खायला खूप टेस्टी लागतात. मी हे चारशे ग्रॅम फ्रेश दही घेतलेलं आहे. रात्री लावलेलं दही आहे हे, दाखवते तुम्हाला. आता आपण याचा चक्का किंवा श्रीखंड बनवणार आहोत. खाली एक रिकामं भांडं घेतलंय, वरती एक स्टेनर ठेवलेली आहे आणि सुती कपडा मी यावरती अंथरलेला आहे. आता आपण हे सर्व दही यामध्ये घालणार आहोत. दोन मिनिटानंतर आपण याला असं गोळा करून घेऊया. दोन मिनिटात आपलं सगळं दह्यातलं पाणी निथळून जातं आणि याची, याचं एक आपण असं घट्ट गाठोडं बनवणार आहोत. अशा प्रकारे मी याचं गाठोडं बनवलेलं आहे आणि याला आपण दोरीनं असं घट्ट बांधणार आहोत आणि असंच याला सहा ते सात तास आपण लटकत ठेवणार आहोत. त्यामुळं काय होतं, सगळं आपलं दह्यातलं पाणी निघून जातं आणि छान घट्ट असा चक्का तयार होतो. आणि बघू शकता तुम्ही आपलं किती पाणी निघलेलं आहे. किंवा मग तुम्ही असं खाली गॅस वाट्यावरती ठेवून यावरती पनीर बनवतो त्याप्रमाणे जास्त वजन ठेवूनसुद्धा चक्का बनवू शकता. वजनामुळं सर्व पाणी निघून जातं आणि छान घट्ट चक्का तयार होतो. तर आपण याला लटकून सहा ते सात तास असंच ठेवूया. सहा तासानंतर आपला हा चक्का तयार झालेला आहे आणि याला असं घट्ट पिळून घ्यायचं आहे. पाणी पण निघलेलं आहे. आता आपण चक्का बनवूया. मी हे गाठोडं सोडलेलं आहे. खूप सुंदर आपला चक्का <clears throat> तयार झालेला आहे. आता आपण हा चक्का या बाउलमध्ये काढून घेऊया.
साईडचा पण काढून घेऊया सर्व. आता आपण या चक्क्याला मी किसणी घेतली आणि किसणीनं असं बारीक करून घेऊया. खूप पटकन बारीक होतो. हातानं सुद्धा तुम्ही याला बारीक करून घेऊ शकता, पण यानं छान असा व्यवस्थित बारीक होऊन तो खाली गळल्या जातो. चक्का मी अशा प्रकारे बारीक केलेला आहे. आता आपण यामध्ये बारीक केलेली साखर घालूया. साखर आवडीनुसार कमी जादा घालू शकता. तर मी मोठा सव्वा चमचा साखर घातलेली आहे. त्यानंतर आपण साखर घातल्यावर याला छान असं मिक्स करून घेऊया. व्यवस्थित आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपला चक्का आता भरपूर घट्ट झालेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही असा पण ठेवू शकता, परंतु पुरीसोबत आपल्याला थोडासा सैलसर हवा आहे, त्यामुळं मी यामध्ये थोडंसं दूध घालणार आहे. त्यानंतर मी या बाउलमध्ये थोडा फूड कलर घेतलेला आहे, दुधामध्ये मिक्स करून तो घालूया. पुन्हा याला छान मिक्स करून घेऊयात. आपला हा चक्का आता छान तयार झाला आहे. तुम्ही हवं तर याला मिक्सरला सुद्धा फिरून घेऊ शकता. आता आपण यामध्ये वेलची घालूया. तर मी चार विलायची अशा बारीक कुटून घेतलेल्या आहेत. काही ड्रायफ्रूट्स घेतलेत, मनुके, बदाम आणि काजू, ते पण यामध्ये घालूया आपण. आता आपण याला पुन्हा छान मिक्स करून घेऊयात. तर आपला चक्का आता खाण्यासाठी रेडी झालेला आहे. खूपच सुंदर बनला आहे आणि व्यवस्थित आपण पुरीसोबत याला खाऊ पण शकतो. इतकाच मी असा याला दाटसर बनवलेला आहे. कुकरला आपला भात आणि डाळ खूप छान शिजलेली आहे. आता आपण ही डाळ रवीनं घोटून घेऊया. हवं असेल तर थोडंसं पाणी तुम्ही घालू शकता. आपल्या डाळीत टरफलं होते, त्यामुळे ते वरती अशी शिजल्यानंतर आलेले आहेत. आता आपण डाळीला फोडणी देऊन घेऊया. डाळीला फोडणी देण्याकरता मी हिरवी कोथिंबीर, तीन हिरव्या मिरच्या आणि लसूण कट करून घेतला आहे. एक लाल टोमॅटो कट करून घेतला आहे. याशिवाय आपण जिरं, मोहरी, मीठ, हळद आणि हिंग पण घालणार आहोत. वरणाला फोडणी द्यायला कढईत तेल घालूया. एक टेबलस्पून गरम करून घेऊया. तेल गरम झाले, अर्धा टीस्पून जिरं मोहरी घालूया. चिमूटभर हिंग घालूया. त्यानंतर लसूण आणि मिरची घालूया. पाव टीस्पून हळद घालूया. लसूण मिरची छान तळलेली आहे. आता हा टोमॅटो घालूया. टोमॅटो आपल्याला तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर हिरवी कोथिंबीर घालूया. छान याला मिक्स करून घेऊया आणि यामध्ये टेस्टनुसार मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर आपला टोमॅटो छान शिजला जातो. एक मिनिट झाकण ठेवूया. एक मिनिटानंतर झाकण काढूया तर आपला टोमॅटो खूप छान असा मऊ शिजलेला आहे. <coughs> आता आपण यामध्ये डाळ घालूया.
आपली डाळ बऱ्यापैकी घट्ट झालेली आहे. आपण एवढी घट्ट डाळ भातासोबत खाऊ शकत नाही, तर मी वरणाच्या डब्यात पाणी घेतलेलं आहे आणि ते घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वरण घट्ट पातळ बनवू शकता. तर मी अशा कन्सिस्टन्सीचं वरण बनवलेलं आहे. आता आपण याला दोन तीन मिनिट छान फुल गॅसवरती उकळून घेऊया, म्हणजे आपलं वरण रेडी आहे खाण्याकरता. तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण गुढीपाडव्यासाठी ताटामध्ये ठेवण्याकरता पापड आणि कुरडई तळणार आहोत. तर माझे घरचे पापड आहेत हे. तुम्ही घरामध्ये जे काही अवेलेबल असेल पापड, पापड्या, कुरडया काही पण तळून ताटामध्ये ठेवू शकता. खूप टेस्टी लागतात खायला. आपल्याला हे तेल पूर्ण निथळून घ्यायचं आहे. एक कुरडई तळूया. कुरडईसुद्धा मी घरीच बनवलेली आहे. खूप छान आपली कुरडई फुललेली आहे. तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं. तर तुम्ही ताटासोबत ठेवण्याकरता कुरडई, पापड, वेफर्स किंवा घरच्या पापड्या काही पण तळून ठेवू शकता. मी एक बाजरीची पापडी तुम्हाला तळून दाखवते. तर बाजरीची पापडी कशी बनवायची हा व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासाठी शेअर केलेला आहे, तुम्ही तो पाहू शकता. तर आपण गुढीपाडव्याच्या या ताटामध्ये बाजरीची पापडी पण ठेवूया. खूप पौष्टिक आणि टेस्टी लागते खायला. गुढीसाठी आता आपण प्रसाद बनवूया. तर हा मी लिंबाचा बार घेतलेला आहे. लिंबाला याला छान असे कडुलिंबाचा बार आहे, खूप छान फुलं आलेली आहेत. आणि या वाटीमध्ये मी थोडासा गूळ घेतला आहे. तर आपल्याला हे लिंबाला आलेले फुलं किंवा हा बार जो आहे तो यामध्ये घालायचा आहे. तर मी अशा प्रकारे हे लिंबाचे फुलं तोडून घेतलेले आहे आणि या गुळामध्ये घातलेले आहेत. आता आपल्याला याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हा झाला आपला गुढीपाडव्याचा प्रसाद. तर या प्रसादाशिवाय आपलं पाडव्याचा नैवेद्य पूर्ण होऊ शकत नाही. आणि पूजा झाल्यानंतर प्रत्येकाला हा थोडा थोडा असा हातावरती दिला जातो खायला. आपण आता गुढीपाडव्याच्या नैवेद्याचं ताट तयार करूया. वांग्याची भाजी ठेवूया. खूप सुंदर आपली भाजी बनलेली आहे. त्यानंतर वरण भात ठेवूया, कुरडई ठेवूया, पापड, बाजरीची पापडी, त्यानंतर हा चक्का, गरमागरम पुरी, वरणामध्ये गावरान तूप घालूया. आपलं ताट आणखीन परिपूर्ण झालेलं नाहीये, तर शेवटी हा गुढीपाडव्याचा प्रसाद घालूया. आता आपलं पाडव्याचं ताट रेडी आहे. तुम्हाला माझे हे गुढीपाडव्यासाठी बनवलेले स्पेशल जेवण आवडले असेल तर Kalpanas recipe Marathi subscribe करा आणि माझी रेसिपी खूप खूप शेअर करा. धन्यवाद.